Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेत रक्त चाचण्याच्या नावाखाली बोगस बिले काढले, भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्य संघटनेची चौकशीची मागणी. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये डॉक्टरच्या संमतीविना रक्त चाचण्या करून मोठ्या प्रमाणात साई लॅबधारकांनी बोगस बिले काढल्याने त्या बोगस बिलाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्याच्या वतीने अधिष्ठाता संजीव ठाकूर यांच्याकडे केली असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस प्रभाकर शिंदे, साहेबलाल सुभेदार, सोपान थोरात, परमेश्वर आयवळे आदी उपस्थित होते. गेलेलं नाही, मग रक्त चाचण्या झाले कसे आणि एवढे कोट्यवधीचे रुपये हे शासनाकडून त्या लॅबला अदा कसे झाले याची चौकशी झाली पाहिजे आणि ती चौकशी समितीमार्फत झाली तर ती खूप बरं होईल असं आमची मागणी आहे. एक समिती स्थापन करावं आणि त्यामार्फत मागणी चौकशी करावं, जेणेकरून सत्य आपल्या समोर येईल. असं भ्रष्टाचार करत असेल आणि रुग्णाच्या नावाने जर लॅबधारक एक खोटे बिलं काढत असेल तर त्यांच्यावर कारवाई. भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचा मी अध्यक्ष आहे. आज सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल अंतर्गत जे महात्मा फुले जीवनदायी योजना आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात लॅबधारकाकडून चाचण्याच्या नावाखाली भ्रष्टाचार केलेला आहे. एक चाचणीचा अप्रुव्हल घेऊन अनेक दहा चाचण्या इतर पेशंटला दाखवून त्याचे बिलं काढण्याचं काम प्रशासनातल्या काही त्या विभागातले प्रमुख आणि लॅबधारक यांनी केलेलं आहे. आमची मागणी हेच आहे, जर एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्णाच्या जीवाशी खेळून बोगस बिलं काढत असतील आणि जे काही शाही लॅब आहे त्या साई लॅबवर गुन्हा दाखल करावा आणि याची चौकशी समिती नेमून चौकशी करावी, जेणेकरून सत्य बाहेर येईल. या साई लॅबला जाणून पुन्हा सहा महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. सन दोन हजार बावीस ते चोवीस या काळातील जे काही रक्त चाचण्या झाले त्या सर्व चाचण्याची चौकशी झाली पाहिजे आणि जेणेकरून या चाचण्याचे समितीमार्फत चौकशी केल्यास सत्य बाहेर येईल आणि जेणेकरून यामध्ये मोठ्या प्रमाणात जे भ्रष्टाचार केलेत त्यांना शिक्षा होईल. आमच्या निवेदनाचा आम्ही शासना प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि आज पत्रकार परिषदेच्या अंतर्गतही आम्ही मागणी करतोय की आपण तात्काळ याचं या प्रकरणात लक्ष घालावं, अन्यथा आम्हाला नाईलाज असतो प्रशासनाच्या पुढे आम्ही आंदोलन करायला तयार आहोत.